एअर इंडियानं अहमदाबादला विमानतळावरच्या कर्मचाऱ्यांच्या मदतीसाठी विशेष पथकं पाठवली आहेत. एअर इंडियाचे कर्मचारी स्थानिक अधिकाऱ्यांसोबत आवश्यक ती मदत करत आहेत. या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबियांना टाटा समूहातर्फे प्रत्येकी एक कोटी रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे. तसंच जे जखमी झाले आहेत त्यांच्या उपचारांचा संपूर्ण खर्चही टाटा समूह करणार असल्याचं टाटा समूहाचे अध्यक्ष एन चंद्रशेखरन यांनी जाहीर केलं आहे. अपघात आणि प्रवाशांबद्दलची माहिती देण्यासाठी एअर इंडियानं प्रवासी हॉटलाईन क्रमांक जारी केला आहे. एक आठ शून्य शून्य पाच सहा नऊ एक चार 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 हा क्रमांक आहे. यासह नागरी वाहतूक मंत्रालयानं मदतीसाठी नऊ नऊ सात चार एक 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 तीन दोन सात हा हेल्पलाईन क्रमांक जारी केला आहे आणि गुजरात पोलिसांनीही मदत कक्षाची स्थापना केली आहे. अपघातातल्या पीडितांना आणि त्यांच्या कुटुंबियांना आवश्यक ती सर्व मदत दिली जात असल्याचं एअर इंडियाचे अध्यक्ष एन चंद्रशेखरन यांनी जारी केलेल्या निवेदनामध्ये म्हटलं आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज अहमदाबाद इथं.